नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अनेकदा डावपेच असे खेळले जातात. तुम्हाला मी एक आठवण करून देतो क्रिकेटमधली. ट्वेंटी ट्वेंटीचा पहिला वर्ल्ड कप झाला होता साऊथ आफ्रिकेमध्ये. तेव्हा शेवटची ओव्हर त्या शर्मा नावाच्या एका तुलनेने अकुशल गोलंदाजाकडे धोनीने सोपवलं होतं आणि समोर मिसबा उल हक हा पाकिस्तानचा अत्यंत आक्रमक फलंदाज होता आणि तो सिक्सर मारणार याची धोनीला खात्री होती आणि तेवढे रन्स हवे होते. पण त्यांनी कुशल बॉलरपेक्षाही हा बॉलर निवडला आणि त्याने असा बॉल टाकला की तो हेलिकॉप्टर शॉट काय म्हणतात तसा घुमवला मिसबा उल हकने आणि तो उंच गेला, आडवा जाण्यापेक्षा उंच गेला बॉल आणि बरोबर बॅट्समन आणि विकेट किपरच्या खूप मागे काय तीस चाळीस मीटरवर श्रीसंत नावाचा आपला फिल्डर उभा होता. त्याच्याकडे धोनीचं लक्ष केंद्रित झालेलं होतं. बॉलर आणि विकेट किपरच्या मागे फलंदाज फिल्डर नसतो, क्षेत्ररक्षक नसतो या भ्रमामध्ये मिसबा उल हक होता. पण धोनीने तिथे रणनीतीनुसार एक श्रीसंत हा क्षेत्ररक्षक ठेवलेला होता आणि त्याविषयी बोलताना नंतर धोनीने सांगितलं की माझं लक्ष हे बॉल कुठे आहे याच्यापेक्षाही श्रीसंतच्या हाताकडे होतं, कारण हा इतका हलणारा माणूस आहे की तो झेल सोडेल का, सोपा झेल आहे, फक्त झेलायचं आहे, पण हा हल्ला तर झेल सुटेल, पण तो झेल त्याने घेतला. तर रणनीती ही तशी असते मित्रांनो, समोरच्याला गाफील ठेवून जी रणनीती खेळली जाते तेव्हा आपल्याला पाहिजे तसा मिसबा उलने फटका मारला पाहिजे. हा डावपेच होता धोनीचा आणि तो यशस्वी ठरला. राजकारणात सुद्धा जेव्हा रणनीती आणि आपण म्हणतो डावपेच म्हणतो ते असेच खेळले जातात. अनेकदा आपल्या प्रतिस्पर्ध्याला त्याच्या नकळत आपल्या डावपेचातलं एक प्यादा किंवा मोहरा म्हणून वापरलं जातं. लवकरच महाराष्ट्रातल्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुका व्हायच्या आहेत आणि त्यामध्ये अर्थातच सगळ्यात महत्वाची मानली जाते ती मुंबई महापालिका आहे. गेली जवळजवळ तीन दशकं मुंबई महापालिकेमध्ये एखाद दुसरा अपवाद वगळला तर उद्धव ठाकरे यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून शिवसेनेची सूत्र आपल्या हाती घेतली उद्धव ठाकरे यांनी कार्याध्यक्ष म्हणून, पण त्याच्या आधीपासूनच मुंबई महापालिकेचा कारभार जवळजवळ उद्धव ठाकरे हाताळत होते. त्यामुळे ही तीस वर्षाची जी सत्ता महापालिकेतली आहे ती या वेळेला गदगदा हलते आहे.
कारण पक्ष फुटलेला आहे आणि म्हणून ती सत्ता राखण्यासाठी उद्धव ठाकरे सगळ्या बाजूने आटापिटा करतायत, सगळ्या बाजूने. आणि अशा वेळेला बुडत्याला काडीचा आधार म्हणतात तसा माणूस विचार करतो की लोकसभेला आपल्याला मुस्लिम मतं मिळाली होती, त्याचा फायदा मिळाला, पण विधानसभेला मुस्लिम मतं अपेक्षेप्रमाणे मिळाली नाहीत आणि तुलनेने शिवसेनेचं नुकसान झालं, कारण छत्तीस पैकी फक्त दहा जागा भाजपपेक्षा कमी जागा ह्या उद्धव ठाकरेंना मिळवता आल्या. त्यामुळे मुंबईवरून आपली पकड सैल झाली याचा तो साक्षात्कार आहे. आणि त्यामुळे महापालिकेला जर परत सत्ता आपल्याला मिळवायची असेल तर कमीत कमी नव्वद शंभर इतका आकडा नगरसेवकांचा गाठला पाहिजे, तर मग इतर पक्षांना हाताशी धरून बहुमत मिळवता येईल. पण गेल्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भाजपने जवळजवळ बरोबरी साधली, ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी दोन जागा जास्त, आणि भाजप यावेळेला सगळ्या ताकदीनिशी उतरलाय आणि शिवसेनेमध्ये दुभंग झालेला आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना आणि चिन्ह गेलेलं आहे, उद्धव ठाकरे यांच्याकडे मोजके लोक उरलेत, ज्यांना माजी नगरसेवक म्हटलं जातं, म्हणजे गेल्या वेळेला निवडून आले ते सुद्धा जवळजवळ निम्मे एकनाथ शिंदेकडे गेलेले आहेत. ती ताकद घटलेली आहे आणि त्यामुळे नव्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी मुस्लिम बहुल एरियामध्ये मुस्लिमांना उमेदवारी देऊन आपली संख्या टिकवावी, वाढवावी नाही पण टिकवावी, यासाठी उद्धव ठाकरे यांचा आटापिटा चालला असेल तर नवल नाही. पण दुसरीकडे तेवढ्यावर भागणार नाही. उभी शिवसेना दुभंगलेली आहे. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस टक्के शिवसेनेची मतं ही एकनाथ शिंदेकडे विधानसभा निवडणुकीत गेलेली दिसतात, गेलेली दिसतात. कारण जिथे परळ असेल, वरळी असेल किंवा तुमचा भायखळा असेल, असे जे मतदारसंघ आहेत किंवा दादर शिवाजी पार्क असेल, बांद्रा पूर्व असेल, अशा ठिकाणी शिवसेनेचे आमदार निवडून आले, पण त्यांच्या समोर उभा असलेला उमेदवार सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा होता.
आणि त्यामुळे त्यांना मिळालेली मतं ही मुळातच फाटाफुटी पूर्वीची शिवसेनेची मतं आहेत. आणि त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की मुंबईत सुद्धा एकनाथ शिंदे हे ठाण्याचे असले तरी मुंबईमध्ये शिवसेनेची चाळीस पंचेचाळीस टक्के मतं एकनाथ शिंदेनी आपल्याकडे घेतलेली आहेत. अशा वेळेला तुल्यबळ झालेला भारतीय जनता पक्ष आणि त्यांची मुंबईतली वोट बँक अधिक एकनाथ शिंदे हे एकत्र झाले तर उबाठा शिवसेनेला भारी पडू शकतात. मग अशा वेळेला भाजपशी किंवा युतीशी टक्कर द्यायची तर काँग्रेसला बरोबर घ्यायचं की नाही? काँग्रेस बरोबर असली तर मुस्लिम मतं मिळतील आणि काँग्रेस बरोबर नसली तर मुस्लिम मतं जातील का? ही भ्रांत उद्धव ठाकरेंना पडलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे आपल्यापासून दीर्घकाळ दुरावलेला चुलत भाऊ, ज्याने स्वतंत्र पक्ष काढला आणि मुंबईमध्ये आपला दबदबा जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी दाखवला होता दोन हजार नऊ मध्ये, तो राज ठाकरे आणि त्याचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना सोबत घेऊन आपण निवडणूक लढवली तर आपण भाजप आणि महायुतीशी यशस्वीपणे टक्कर देऊ शकू असं उद्धव ठाकरेंना वाटतंय. पण खरोखरच ते एवढं सोपं आहे का? आणि त्यातूनच मग ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड, दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर ठाकरे ब्रँड मुंबईमध्ये धमाल करू शकेल हा सगळा प्रचार सुरू झालाय. तो प्रचार आपल्या जागी ठीक असतो, पण त्याचे फायदे असतात तितकेच तोटे सुद्धा असतात. आणि मग तुम्ही ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड असा जेव्हा गवगवा करता तेव्हा त्याचा सुद्धा तुमच्या तुम्हाला पाणी पाजण्यासाठी, तुम्हाला पराभूत करण्यासाठी उपयोग होऊ शकेल का याचा विचार तुमचे विरोधी करतात, विरोधी पक्ष करतात. आणि आजच्या घडीला भारतीय जनता पक्ष किंवा एकनाथ शिंदे यांची ओरिजिनल शिवसेना ही उबाठा शिवसेनेला पाणी पाजण्यासाठी कटिबद्ध आहे. आणि म्हणून जे जे काय डावपेच उद्धव ठाकरे आपल्या परीने मुंबई महापालिकेसाठी खेळणार असतील तर त्यांच्या उद्धव ठाकरेंच्या डावपेचाचा हा त्यांच्या पराभवासाठी कसा उपयोग करून घेता येईल याचा विचार महायुती करणार या तिळमात्र शंका नाही. आणि त्यातूनच मग अमित साटम हे भारतीय जनता पक्षाचे मुंबईतले नवे प्रदेश अध्यक्ष यांनी जो आरोप केलेला आहे की एखादा हरुण खान हा मुंबईचा महापौर होईल, अख्ख्या मुंबईचा मोहम्मद अली रोड होईल वगैरे वगैरे आरोप केलेत. त्याचा अर्थ सरळ आहे की उद्धव ठाकरे यांनी अधिकाधिक मुस्लिम लांगुल चालन करावं, मुस्लिम मतं आपल्याला मिळाली पाहिजेत, नाही तर आपलं काही खरं नाही, अशी भीती उद्धव ठाकरे यांच्या मनात निर्माण करणं हाच अमित साटम किंवा भाजपचा हेतू आहे. जितके तुम्ही मुस्लिम लांगुल चालन कराल तेवढं हिंदुत्ववादी मराठी माणूस सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यापासून दुरावत जाईल. ठाकरे ब्रँड किंवा बाळासाहेबांनी जी वोट बँक निर्माण केली ती तिची सुरुवात ही मराठी अस्मितेपासून झाली आणि हिंदू अस्मितेपर्यंत येऊन तिचं व्याप वाढला. त्यामुळे हिंदुत्व सोडून किंवा हिंदुत्व फाट्यावर मारून फक्त मराठी माणूस आणि मराठी अस्मिता यावर उबाठा शिवसेनेला निवडणुकीत बाजी मारणं केवळ अशक्य आहे. आणि तिथे मग तारांबळ दिसते की काँग्रेसला बरोबर ठेवायचं का, आणि काँग्रेसला बरोबर ठेवायचं तर मग राज ठाकरेंचं काय करायचं, राज ठाकरेंना बरोबर घ्यायचं आणि मराठी बाणा, पण त्याच्याबरोबर राज ठाकरे नंतरच्या काळामध्ये कडवे हिंदुत्ववादी झालेले, त्यामुळे त्यांचं हिंदुत्व हे काँग्रेसला चालेल का, मुंबईतल्या मुस्लिमांना चालेल का, ही सुद्धा मनात धाकधूक असते. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांचे जे कोणी समर्थक आणि प्रचारक आहेत त्यांनी कितीही ठाकरे ब्रँड हा डंका पिटला तरी त्याचं हत्यार भाजप करू शकेल याचा विचार केलेला दिसत नाही. त्याचा विचार करणं आवश्यक आहे, कारण भाजपचे आमदार किंवा नगरसेवक मुंबईतून निवडून येतात, ते फक्त गुजराती आणि मारवाड्यांच्या किंवा राजस्थानी लोकांच्या मतावर, उत्तर भारतीय मतावर निवडून येतात, या भ्रमात राहण्याची गरज नाही. मोठ्या प्रमाणावर मुंबईतला सुबुद्ध वर्ग, उच्च मध्यम वर्ग, कनिष्ठ मध्यम वर्ग इथे सुद्धा भारतीय जनता पक्षाला मतं मिळतात आणि ती मतं त्यामध्ये मोठ्या संख्येने मराठी मतं सुद्धा आहेत. त्यामुळे मराठी अस्मिता आणि ठाकरे ब्रँड ब्रँड हा विषय घेतला तर उद्धव ठाकरेंना एक प्रकारे स्वतःला मराठी मतांपर्यंत मर्यादित करून घ्यावं लागतं.
पण भाजपचा विरोधक आणि कडवा विरोधक म्हणून मुस्लिम मतं एक गठ्ठा पडतात, त्याचा लाभ उद्धव ठाकरेंना घ्यायचा आहे. पण तो लाभ उद्धव ठाकरेंना घेऊ दिला तर मग काँग्रेसने कोणाकडे बघायचं? कारण मुस्लिम, दलित आणि परप्रांतीय अमराठी हा दीर्घकाळ शिवसेनेच्या राजकारणामध्ये काँग्रेसचा वोट बँक किंवा बालेकिल्ला राहिलेला आहे. मुळात एकोणीसशे अडसष्ट मध्ये शिवसेनेने पहिली महापालिका निवडणूक लढवली तेव्हा मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष हफीज खान म्हणून होते आणि त्यांची सुद्धा कितीतरी व्यंगचित्र बाळासाहेबांनी रेखाटलेली होती, ती शिवसैनिकांनी भिंती भिंतीवर रंगवली होती. मुंबई प्रदेश हे काँग्रेसचं वेगळं पद असायचं कारण काय, वेगळी कमिटी असायचं कारण काय, याचा सुद्धा प्रचंड प्रचार बाळासाहेबांनी काँग्रेस विरोधात अडसष्ट साली केलेला आहे. मुंबई तोडायचा डाव म्हणूनच मुंबईची प्रदेश काँग्रेस वेगळी ठेवली जाते. तिथे नेहमी रजनी पटेल, शांती पटेल किंवा असे अमराठी लोक नेमले जातात, हा शिवसेनेचाच आरोप होता. आज जे आरोप उबाठा शिवसेनेकडून भाजपवर केले जातात ते पूर्वापार शिवसेनेच्या आरंभापासून काँग्रेसवर केलेले आरोप आहेत. आणि म्हणून मुंबई महापालिकेमध्ये निवडणूक लढताना उद्धव ठाकरे यांच्याबरोबर हात मिळवणी करायची की नाही अशी काँग्रेसची द्विधा मनस्थिती आहे. कारण उद्धव ठाकरेंचे तीन खासदार मुंबईत झाले, त्याला सगळ्यात मोठा हातभार मुस्लिम मतांचा लागलेला आहे आणि तो मुस्लिम मतांचा हातभार हा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष असल्यामुळे लागलेला आहे. पण ते करता करता मोठ्या संख्येने उद्धव ठाकरे यांच्याकडेच कट्टर भाजपचा विरोधक, हिंदुत्वाचा विरोधक नेता म्हणून जर मुस्लिमांचं लक्ष गेलं असेल तर मग तो मुस्लिम मतदार हा कायमचा उबाठा शिवसेनेचा लॉयलिस्ट होऊ शकतो. हे मी गमतीत बोलत नाही मित्रांनो. हे समजून घ्यायचं असेल तर काँग्रेसचे गेल्या लोकसभेतले विरोधी नेते अधीर रंजन चौधरी हे त्यांच्या मतदारसंघात बंगालच्या का पराभूत झाले तिकडे बघा.
एक गुजरातचा मुस्लिम क्रिकेटपटू, त्याला ममता दिदींनी अधीर रंजन चौधरी यांच्या विरोधात तृणमूल काँग्रेसचा उमेदवार उभा केला आणि काँग्रेसपेक्षाही तृणमूल काँग्रेस हा मुस्लिमांचा उद्धारक आहे किंवा तारणहार आहे आणि त्यांनी मुस्लिम उमेदवार दिलाय म्हणून अधीर रंजन चौधरी सहा सात वेळ निवडून आलेल्या खासदाराला मुस्लिम बहुल मुल्क मतदारसंघात पराभूत व्हावं लागलं, लज्जास्पद पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे मुस्लिम मतांचा जो गठ्ठा आहे तो कसा हलतो, तर तो जो भाजपच्या कट्टर विरोधक असेल, आर एस एस आणि हिंदुत्वाचा कट्टर विरोधक असेल, आणि तो विरोधक असल्याचा सगळ्यात मोठा पुरावा काय, तर जो आर एस एसच्या आणि भाजपच्या विरुद्ध रोज नित्य नेमाने गरळ ओकतो तो हिंदुत्वाचा विरोधक, हा त्याचा निकष आहे. आणि त्यासाठीच लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मुंबईत मुस्लिम मतं ही उबाठा शिवसेनेला मिळाली, त्यांचे तीन खासदार निवडून आले. महापालिका निवडणुकीत तसंच झालं. तो काँग्रेसचा उत्तर भारतीय, अमराठी, गुजराती, मारवाडी, राजस्थानी हा जो मतदार होता काँग्रेसकडे यायचा, जो शिवसेनेचा विरोधक म्हणून काँग्रेसकडे यायचा, तो गेल्या महापालिका निवडणुकीतच भाजपकडे निघून गेलाय. म्हणजे उरलेला मतदार जो आहे तो प्रामुख्याने मुस्लिम, काही प्रमाणात ख्रिश्चन आणि काही प्रमाणात दलित हा काँग्रेसचा आज बेस राहिलेला आहे. अर्थात मराठी, गुजराती काही प्रमाणात आजही काँग्रेसला मत देतात, पण ज्याला बल्क म्हणता येईल, ज्याला गठ्ठा म्हणता येईल अशी मतं दलित, मुस्लिम यांची मिळतात. आणि तोच गठ्ठा जर उद्धव ठाकरेंकडे गेला तर मुंबईत काँग्रेस पाठी मतं उरणार नाहीत. दोन हजार सतरा मध्येच काँग्रेसची अवस्था इतकी वाईट झाली की जो सतत शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात तुल्यबळ असायचा तो काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. चौऱ्याऐंशी, ब्याऐंशी आणि एकतीस काँग्रेस. काँग्रेसने बघता बघता या लढाईमध्ये आठ वर्षापूर्वी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस जागा गमावल्या. आता त्याचीच पुनरावृत्ती होऊ द्यायची का? तो मुस्लिम गठ्ठा हा कायम उद्धव ठाकरेंकडे टिकेल असं नाही. तो कधी काळी मुस्लिम लीगकडे होता, मग मुलायमच्या समाजवादी पक्षाकडे गेला, मग काँग्रेसकडे गेला, मग शरद पवारांकडे गेला, मग ओवायसीकडे गेला. तो सतत हलत असतो. त्याचा निकष ठरलेला आहे संघ, आर एस एस आणि भाजप यांचा कट्टर शत्रू तो आमचा पक्ष, तो आमचा नेता. आज उद्धव ठाकरे उठता बसता संघाला किंवा भाजपला शिव्या घालतात, त्यामुळे तो मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंकडे आहे, पण तो कायमचा तिथे टिकला आणि त्याला टिकवण्यासाठी काँग्रेस किंवा कुठच्याही पुरोगामी पक्षापेक्षा उद्धव ठाकरे अधिकाधिक भाजप आणि संघविरुद्ध बोलत राहिले तर तो काँग्रेसचा मतदार हा परमनंटली उद्धव ठाकरेंच्या बाजूने जाईल. आणि उद्या उद्धव ठाकरे हे समाजवादी पक्ष अबू आझमी किंवा ओवायसी यांच्यापेक्षा कट्टर इस्लामिस्ट झाले तर नवल मानायचं कारण नाही. कारण शेवटी राजकारणामध्ये कुठलाही निवडणूक लढवणारा पक्ष हा मतांसाठी लाचार असतो, अगतिक असतो. खुद्द बाळासाहेबांचं एक वक्तव्य मला आठवतं. बाळासाहेब म्हणाले, भारतातल्या मुस्लिमांचा मताचा अधिकार काढून घ्या, कुठला कुठला पक्ष सेक्युलर राहतो ते मी बघतो. म्हणजे जे जे कोणी सेक्युलर पक्ष आहेत हे मुस्लिम लांगुल चालन करणारे आहेत, त्यासाठी मुस्लिम धार्जिणे आहेत हे बाळासाहेबांना सांगायचं होतं. त्यासाठी त्यांनी सांगितलं मुस्लिमांना मतं आहेत आणि मुस्लिमांची मतं ही गठ्ठा मतं असतात, म्हणूनच अनेकांना सेक्युलरिझमच्या उकळ्या फुटतात. आज दुर्दैवाने त्याच बाळासाहेबांचा सुपुत्र हा मुस्लिम मतांसाठी मुस्लिमांचं लांगुल चालन करतोय. याच्यावर तुम्ही काय मत व्यक्त कराल करा, पण मुद्दा इतकाच आहे की जितके उद्धव ठाकरे मुस्लिम लांगुल चालन करतील तेवढे त्यांचे मराठी आणि मराठी अस्मिता आणि हिंदुत्व जोपासणारे त्यांच्यापासून दुरावतील आणि ते आपल्या बाजूला येतील. हाच तर भाजपचा डाव आहे. आणि म्हणून ठरवून मुंबईचा काय ती मोहम्मद अली रोड होईल किंवा अरुण खान असा कोणीतरी मुंबईचा महापौर, ही भीती भाजपने दाखवली आहे. त्याचं नेमकं तेच कारण आहे. समजने वालों को इशारा काफी है. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.